उदगीरमध्ये परमपूज्य महाकारुणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आज भव्य दिव्य त्याचा सोहळ्याचं अनावरण त्या ठिकाणी झालं. आपण सगळ्यांनी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि त्या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येनं जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. आणि खरं तर आदरणीय दादा त्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते, पण विदर्भामध्ये माझ्या शेतकरी बांधवासाठी काहीजण आंदोलन त्या ठिकाणी करत होते आणि त्यांच्या काही मागण्या त्या मागण्या करत होते आणि मग त्याची अत्यंत महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लावल्यामुळं दादाला आणि एकनाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी जावं लागलं आणि त्याच्यामुळं त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण त्यांनी राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री इंद्रनीलजी नाईकजी आणि आमदार अमोलजी मिटकरी असतील, लोहाकंदाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर असतील आणि आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि अतिशय भव्य दिव्य देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. मनाला समाधान त्या ठिकाणी वाटलं. ज्या बाबासाहेबच्या कृपेमुळं आज मी आमदार मंत्री पदापर्यंत मजल गाठू शकलो, त्या बाबासाहेबाचा पूर्णाकृती पुतळा अतिशय भव्य दिव्य या मराठवाड्यामध्ये कुठेही असा पुतळा नाही, असा पुतळा उभा करण्याचं काम मी या उदगीर शहरामध्ये केलं, याचं समाधान मला त्या ठिकाणी आहे.
Thank you.